नमस्कार शेतकरी बांधवांनो, नेक्सस रेव्होल्युशनमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी नेक्सस फाउंडर आप्पासाहेब बोरसे, छत्रपती संभाजीनगर. माझ्यासोबत आहे मंडळ सर. आज आम्ही शेतकऱ्यांना नेक्ससची अमेझिंग असलेली किट, बायो किट देत आहे आणि त्यांच्या टमाट्या पिकासाठी ते वापरणार आहे. आणि <clears throat> मी त्यांचं नाव गाव विचारतो. नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा काय आहे?
बद्री विजय सिंग कवाळे, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
तिकडं बघा. हां, अच्छा, तुमचा मोबाईल नंबर?
8208057413.
बरं, हे जे एक क्षेत्र लावलेलं आहे टमॅटोचं, असं दाखवा. तर हे कोणती व्हरायटी आहे टमॅटोची?
ही शाहू व्हरायटी.
शाहू व्हरायटी.
हां,
आणि हिची लागवड किती तारखेला झालेली आहे?
ही 20 जून.
20 जूनला झालेली आहे.
हो, 20 जून.
20 जून ते 20 समजा जून जुलै 29 तारखे, जवळपास 1.5 महिना झाला.
आज 29 तारीख आहे. दीड महिना. दीड महिना, दीड. हा.
तर 1.5 महिन्यामध्ये आज तुम्हाला जी किट देत आहे तर याला जो फुटवा आहे हा जमिनीपासून निघाला पाहिजेत, पण हा जमिनीपासून निघालेला आहे का?
बर. हां.
इकडे दाखवा सर.
नाही.
आता हे आपण लेट देत आहे.
हां.
सुरुवातीपासून जर वापरलं तर याचा फुटवा 4 इंचापासून निघतो. जेवढे ब्रँचेस पिकाला जास्त येणार तेवढं जास्त आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार.
बर.
आणि आपलं नेक्ससचे अमेझिंग किट वापरल्याच्या नंतर याचे काय रिझल्ट येते, याच्यातून 2 ड्रिचिंग होणार आणि 4 ते 5 स्प्रे होणार तुमच्या टमाट्या पिकावरती.
बर.
चालेल, आपण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हो सर, धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो,
नमस्कार सर.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर गोरक्षनाथ मंडळ, माझ्यासोबत आहेत नेक्सस फाउंडर श्री बाळूभाऊ दानवे. आज आपण आलो आहोत फुलंब्री तालुक्यातील वाघोळा या गावी. मित्र हो, 29 जुलैला आपण माझ्यासोबत उभे असलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी नेक्ससची अमेझिंग किट दिली होती. 29 ऑगस्ट नंतर, जुलैनंतर आज तारीख आहे 29 ऑगस्ट. 29 ऑगस्टला आपण त्यांच्या प्लॉटवर या ठिकाणी आलेलो आहोत. तरी नेक्ससची किट वापरल्यानंतर त्यांना या ठिकाणी काय अनुभव आला, त्यांना काय रिझल्ट मिळाला, हे आपण ऐकूयात त्यांच्या तोंडून. नमस्कार काका, सर्वप्रथम आपलं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. विजयसिंग धोंडराम कवाळे, राहणार वाघोळवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
काका, आपला मोबाईल नंबर?
7387625409.
ज्या दिवशी आपण तुम्हाला ही नेक्ससची अमेझिंग किट दिली होती काका, त्यावेळेस नेमका आपला प्लॉट कसा होता?
हो. त्यावेळेस जरा मुर्दा होता, कमी कमी प्रमाण होतं, ताकद नव्हती त्याच्यामध्ये. आणि तुमची किट दिल्यापासून फुटवे आणि हरित क्रांती म्हणजे हिरवं आणि माल धरणं हे भरपूर आम्हाला जाणवलं.
हे बघा शेतकरी मित्रांनो, जसे काका आपल्याला सांगतायत, हे बघा आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकतो की कशा पद्धतीने माल या ठिकाणी झाडाला लागलेला आहे. आणि फुटव्याच्या बाबतीत जे काका सांगतायत तर या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीने फुटवे या ठिकाणी झाडाला लागलेले आहेत आपण बघू शकता. आणि कशा पद्धतीने माल या ठिकाणी आपल्या नेक्सस अमेझिंग किट वापरल्यानंतर या ठिकाणी झाडाला लागलेला आहे, या ठिकाणी सर्वजण आपण बघतायत. तर नेक्ससचा हा जो फॉर्म्युला आपण वापरला काका, तर वापरल्यानंतर आपण समाधानी आहात की नाही?
बरोबर. नाही, समाधानी आहे तुम्ही.
आणि आपण आता जो मोबाईल नंबर सांगितला हा मोबाईल नंबर आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपला फिरणार आहे.
हो. बरं.
तर तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचा फोन येईल तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
बरं. आम्ही सांगूच होतो की बा आता फुटी बी भरपूर निघले आणि फांदी परत वर बगला काढून राहिला ना ते, आणि त्यातून माल धरू आला, त्यातून आम्हाला अनुभवाला चांगला माल धरू आला आणि औषधाची चांगला रिझल्ट आहे आम्हाला, हे आम्ही सांगू इच्छितो बा.
बरोबर. अच्छा.
आणि बाकी शेतकऱ्यांना बी वापरलं पाहिजे, कारण की उत्पन्न जादा तर जादा निघत आहे यांना.
बरोबर
हां, आता पिकाला लागला टमाटा तरी बी टमाटा हिरवा आहे आमचा.
बरोबर.
हां.
आता या ठिकाणी काकांचा जो अनुभव आहे तर काका सांगतायत की नेक्ससची अमेझिंग किट वापरली मी आणि जो काही मला बदल दिसायला हवा होता तो बदल या ठिकाणी मला दिसतोय.
हो.
तर हा बदल दिसल्यानंतर काकांनी आता आजच त्या ठिकाणी पलीकडे नवीन लागवड टोमॅटोची काका करतायत 25 गुंठ्यामध्ये. आणि या टोमॅटोला आपण थोडी उशिरा या ठिकाणी ट्रीटमेंट सुरू केली होती, तरी पण चांगला रिझल्ट काकाला जाणवला. तिकडे जो लावलेला टोमॅटो आहे त्याला काका आजपासूनच म्हणजे झिरोपासूनच या ठिकाणी नेक्ससची या ठिकाणी ट्रीटमेंट सुरू करताय.
हो.
आणि अद्रकही या ठिकाणी काकांनी लावलेली आहे, तर अद्रकीलाही या ठिकाणी काकांनी चांगल्या पद्धतीचा रिझल्ट अद्रकीवर घेतलेला आहे. तर ही किट वापरल्यानंतर जे काही समाधान शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर असायला पाहिजे ते समाधान आपण या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव बघतोय. तर आपल्याला ही विनंती आहे की आपणही या ठिकाणी नेक्ससचा एकदा तरी एक अनुभव या ठिकाणी घेऊन बघावा, जेणेकरून काकांना जो काही अनुभव या ठिकाणी बघायला मिळाला तो अनुभवही आपल्याला प्रत्येकाला या ठिकाणी अनुभवायला मिळेल.
मोठं माल
धन्यवाद काका, आपण या ठिकाणी नेक्ससचा जो काही अनुभव घेतला आणि आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल आपले शतशः आभार.
हो. हो.